Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी वळीव पावसाची हजेरी. पलूस तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशीही वळीव पावसाने हजेरी लावली. सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह जिल्ह्यातील काही भागाला पावसाने झोडपून काढले आहे. मंगळवारी सर्वत्र कमी अधिक प्रमाणात पावसाने हजेरी लावली होती. दिवसभरातील उकाड्यानंतर दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अर्ध्या तासाहून अधिक वेळ पडलेल्या पावसाच्या सरीने हवेत गारवा निर्माण केला. ढगांचा गडगडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्याने काही भागात झाडांची पाने गळून पडली, तर काही भागात रिमझिम पाऊस झाला. मागच्या काही दिवसात पारा अडतीस ते एक्केचाळीस अंशापर्यंत पोहोचल्याने पलूसकर उकाड्याने हैराण होते. मात्र बुधवारी सांगली जिल्ह्यात काही भागात वळीव पावसामुळे सर्वांना दिलासा मिळाला आहे. वादळी पावसाची हलकी सर पडून गेल्यानंतर काही वेळाने पाऊस थांबला. दरम्यान पलूस बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची, विशेषतः महिलांची धावपळ झाली. जिल्ह्यातील विविध तालुक्यात झालेल्या पावसाने शेतकऱ्यांना ऊस पिकासाठी थोडासा दिलासा मिळाला आहे. बुधवारी किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस इतके नोंदवले असून कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले आहे. दिवसभरातील तापमान सरासरी तेवीस अंश सेल्सिअसच्या आसपास होते.